नाव न सांगता ओळख करून द्या.
अर्धापूर तालुक्यातून पांगरी या गावातून आलेली आहे. माझं शालेय शिक्षण जिल्हा परिषद शाळा पांगरी येथे झालेले आहे 7वीपर्यंत. त्यानंतर 10वी माझी मीनाक्षी देशमुख हायस्कूल अर्धापूर येथून झालेले आणि माझं 12वीचं शिक्षण यशवंत महाविद्यालय नांदेड येथून झालेलं आहे. आणि सर, माझं ग्रॅज्युएशन HV Desai college Pune येथून 2018 साली कंप्लीट झाले.
कशात?
BSc chemistry sir.
Okay. 2018 त्यानंतर काय केलं तुम्ही?
सर, मी 2018 नंतर पूर्ण वेळ तयारी करत आहे.
कुठल्या कुठल्या परीक्षांची?
सर, मी कंबाईन आणि राज्यसेवा या दोनच एक्झाम देते.
याच्या आधी कधी मुलाखत दिली होती?
नाही सर, माझा पहिला इंटरव्ह्यू.
ओके. <clears throat> प्रशासनात यावं असं तुम्हाला का वाटतं?
सर, प्रशासनात येण्याची आवड तर पूर्वीपासूनच होती, पण सर, ग्रॅज्युएशन करताना माझ्या भावाचं सिलेक्शन झालेलं PSI म्हणून, तेव्हा मला पण वाटलं की आपण पण ट्राय करायला पाहिजे. त्याच्यामुळे मग मी इकडे येण्याचा निर्णय घेतला सर.
ते पण आता हे कसं काय म्हणू शकता? भावाचं सिलेक्शन झालं तर ठीक आहे, तुमचं कारण काय?
सर, एक तर पहिल्यापासून आवड आहे आणि त्यातल्या त्यात सर, हे जेव्हा मी बघितलं सगळं तेव्हा मला असं वाटलं की मी हे करू शकते, त्याच्यामुळं मी हो सर.
एक्झाम क्लिअर करू शकते. पण एक्झाम क्लिअर करून करणार काय, म्हणजे करायचं काय तिकडे?
सर, प्रशासनात यायचं म्हणजे सर, हा जो असा एरिया आहे की तिथे आपण लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचून त्यांची हेल्प करू शकतो आणि ज्याच्यामधून सॅटिस्फॅक्शन भेटू शकते सर, म्हणून मी इकडे येण्याचा निर्णय.
तुम्ही NGO जॉईन केलं ना तर उलट तुम्हाला रोज आणि सलग आणि एकाच विषयावर चांगलं काम करता येईल.
हो सर, बरोबर आहे, पण प्रशासनात येऊन हे पेड समाजसेवा आहे.
NGOत पण चांगले पगार असतात.
हो सर, पण सर एक स्टेटस समाजामध्ये हे आहे सर, प्रतिष्ठा आहे आणि त्यातल्या त्यात सर आपण करू शकतो चांगलं, त्याच्यामुळे मग मी इकडे येण्याचा निर्णय घेतला.
असं आहे. ओके. <clears throat> प्रशासन आणि शासनात काय फरक आहे?
Sorry sir.
Okay. <clears throat> महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर, महाराष्ट्रापुढे मेन म्हणजे असमानतेचा प्रश्न आहे, आर्थिक असमानता. त्याच्यानंतर सर बेरोजगारी आहे आणि शेतकऱ्यांचे आत्महत्याचा पण प्रश्न आहे.
आर्थिक असमानता तुम्हाला काय वाटतं?
सर, कारण पश्चिम महाराष्ट्रापेक्षा विदर्भ मराठवाडा हा प्रदेश मागासलेला आहे, त्याच्यामुळं सर मला असं.
मग तुम्हाला प्रादेशिक असमतोल म्हणायचं आहे का आर्थिक असमानता म्हणायचं आहे?
हो सर, हो नक्की. हो सर, प्रादेशिक असमतोलामुळे आलेली आर्थिक असमानता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की विदर्भ मराठवाड्यात श्रीमंत लोक नाही आहेत?
नाही सर, असं नाही आहे, श्रीमंत नाही आहेत, पण काही लोक नक्कीच श्रीमंत आहेत, पण sir area as compare to पश्चिम महाराष्ट्र डेव्हलप झालेला नाही आहे सर मराठवाडा विदर्भात.
ओके, मग ते कसं सोडवणार तुम्ही? समजा तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही याच्यासाठी काय कराल प्रयत्न?
सर पहिली गोष्ट म्हणजे सर, समस्या मुळातून याचा प्रॉब्लेम आहे सर. मराठवाड्यात सांगितलं तर सर पूर्वीपासून डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. तर मग सर मराठवाड्यातल्या ज्या मेन समस्या आहेत, दुष्काळ आणि सिंचनाचा आणि विकासाचा अनुसूची आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन सर की जास्तीत जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे, पायाभूत सुविधांकडे लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे काय करायचं? म्हणजे काय? कुठल्या पायाभूत सुविधा?
आरोग्य.
मग सध्या नाही आहे आरोग्याची सुविधा.
सर आहे, पण आरोग्य आहे, शिक्षण सर तेवढं डेव्हलप झालेलं नाही आहेत सर.
नक्की काय म्हणजे समजा पश्चिम महाराष्ट्रात आरोग्यासाठी वेगळे 4-2 लोक जमलेत आणि इकडे एकच माणूस नेमला गावात, असं केलंय?
नाही सर, जेवढं मला असं वाटतं की जेवढं म्हणजे फायनान्शियल असेल किंवा काही जेवढं लक्ष द्यायला पाहिजे किंवा जेवढा
तेच म्हटलं, पश्चिम महाराष्ट्रात गावात हेल्थ सेंटरला 2 लोक नेमले पण तेवढ्याच लोकसंख्येच्या मराठवाड्यातल्या गावामध्ये एकच माणूस नेमलाय, असं केलंय का शासनाने?
असं नाही आहे सर, पण जेवढा निधी वगैरे दिला जातो किंवा लक्ष दिलं जातं तेवढं नाही दिलं जात असं मला वाटतं सर.
मग अच्छा, मराठवाड्यात मुख्यमंत्री वगैरे कधीच नव्हते, मंत्री पण नव्हते कधी.
नाही सर, होते असं नाही, पण कुठेतरी असं नाही आहे की मराठवाड्यातले मुख्यमंत्री झाले नाहीत, तर झाले सर, पण मला असं वाटतं राजकीय इच्छाशक्तीचा प्रश्न आहे सर. इच्छाशक्ती असेल तर करू शकतो सर सगळं.
मग आता राजकीय शक्ती नसेल तर तुम्ही प्रशासनात जाऊन, प्रशासन त्याच्या हाती असतं, प्रशासन काय करणार मग समजा सगळ्यामध्ये?
हो सर, पण
त्याचं राजकारणात जा ना, उलट तुम्हाला उलट दिशा सापडेल काहीतरी करण्यासाठी. प्रशासनात तर एवढं काय अधिकार नसतात की तुम्ही काहीतरी करू शकाल, असं विचार नाही केला तुम्ही?
नाही. नाही सर.
नाही केला. ओके.
मग यावर उपाय म्हणून मराठवाडा हे स्वतंत्र राज्य झालं पाहिजे.
नाही सर, मला असं नाही वाटत. मराठवाडा वेगळं राज्य करण्याऐवजी सर जास्त सोयीसुविधा दिल्या किंवा लक्ष दिलं तर नक्कीच सर डेव्हलप होईल सर.
तेच तर होत नाही ना, स्वतंत्र झालं एवढे वर्ष झाले, तर 60 वर्ष झाली, ते होत नाही. मग स्वतंत्र राज्याची मागणी केली पाहिजे का?
नाही सर, अशा स्वतंत्र राज्याची मागणी केली तर फुटीरतेला प्रोत्साहन दिल्यासारखं होईल सर. नंतर वेगवेगळ्या भागात पण अशा मागण्या व्हायला लागतील.
आपण देशापासून वेगळं मागत नाही, फुटीरता कशी म्हणता येईल?
हो सर, राज्यातले. हो सर, पण वेगळं राज्य झाले तरी डेव्हलप होण्याची शाश्वती नाही सर.
छोटं राज्य वर्सेस मोठं राज्य यामध्ये कुठल्या राज्याची प्रगती होऊ शकते किंवा त्यात फायदे तोटे काय आहेत? कारण याच्या आधी राज्यांचे तुकडे झालेले आहेत ना, ते कुठल्या कारणामुळे झालेले असतील?
सर, आकारानुसार झाले असतील, म्हणजेच आकार जर मोठा असेल तर जास्त डेव्हलप होणार नाही. बरोबर आहे सर, म्हणजे छोटं राज्य झालं तर डेव्हलप होईल, पण सर समस्या ती नाही आहे सर, आपण करू शकतो जर इच्छा असेल तर.
असं नुसतं भावनिक म्हणून थोडंच चालणार आहे, होत तर काहीच नाही ना. तुमच्या म्हणण्यानुसार प्रादेशिक असमतोल तर आहेच. मग जर छोटे राज्य तुम्ही आता म्हटलं की प्रगती साधू शकतो, तो तर एकदम प्रॅक्टिकल उपाय आहे ना. आणि आपल्याला घटनेमध्ये त्याची तरतूद आहे का नाही? आपण राज्य एका राज्याचे अनेक तुकडे करू शकतो का नाही? मला वाटतं असावी घटनेमध्ये तरतूद. काय वाटतं तुम्हाला?
सर, राज्याचे केंद्राला अधिकार आहे सर तसा.
आहे ना?
आर्टिकल 3 नुसार
अच्छा.
राज्याच्या बाउंड्रीजमध्ये हे फेरफार करण्याचा.
मग मराठवाडा हे वेगळं राज्य होण्यात निगेटिव्ह पॉईंट काय? म्हणजे तुम्हाला का असं वाटतं की ते होऊ नये? Organic आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये काय फरक आहे?
सर, Organic chemistry कार्बनशी रिलेटेड असते, म्हणजे कार्बनशी रिलेटेड जे कंपाऊंड आहे ते ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये येतात आणि बाकीचे इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये.
अच्छा. ग्लुकोजचा काय फॉर्म्युला आहे?
C6H12O6.
आणि स्टार्चचा?
स्टार्चचं C6H10O5 raise to N sir. म्हणजे ग्लुकोजचे खूप सारे युनिट एकत्र येऊन स्टार्चचे तयार होते.
स्टार्च.
हो सर.
ओके. प्रोटीनचं कार्य काय असतं शरीरात?
सर, प्रोटीन शरीराचा मेन घटक आहे, म्हणजे शरीरातले बहुतेक घटक प्रोटीन्सने बनलेले आहेत सर. त्याच्यामुळं आपल्या शरीरातील कार्यच चालतं सर प्रोटीन्सवर.
काय करतं नेमकं प्रोटीन?
सर, आपल्या शरीरात जे हार्मोन्स, एन्झाईम्स क्रिएट होतात ते सगळे प्रोटीननी बनलेले असतात सर.
अच्छा.
त्याच्यामुळे मग जे काही ॲक्टिव्हिटीज होतात शरीरात त्याच्यासाठी प्रोटीन मेन, एनर्जीसाठी पण आणि ॲक्टिव्हिटीसाठी पण प्रोटीन जरुरी आहे.
महिलांना काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात प्रशासनात?
सर, प्रशासनात म्हटलं तर सुविधा आणि सर तेवढ्या संधी दिल्या नाही जात असं मला वाटतं सर. म्हणजे महत्त्वाच्या ठिकाणी किंवा डिसिजनमध्ये वगैरे.
डावललं जातं असं म्हणणं तुमचं.
हो सर.
त्याची काय कारण आहेत?
सर, मुळात विश्वास दाखवला जात नाही असं मला वाटतं सर, की त्या संधी, मोठ्या संधी झेपेल त्यांना किंवा त्या करू शकतील असं, त्याच्यामुळं त्यांना डावललं जातं.
नांदेड शहराचं काय महत्व आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने?
सर, मुळात नांदेड शहर महाराष्ट्राच्या फोकसमध्ये आलं ते गुरुद्वारा सर. गुरु गोविंद सिंगजीची समाधी आहे सर तिथे, त्याच्यामुळे मग ते फेमस आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
अजून काही?
हो सर, नांदेडमध्ये माहूर 3.5 शक्तिपीठापैकी एक माहूर आहे सर. आणि दुसरं म्हणजे राज्यातली सर्वात मोठा उपसा जलसिंचन प्रकल्प जो आहे विष्णुपुरी, तो आहे सर.
पट पडताळणीचा एक प्रयोग नांदेडमध्ये झाला होता काही वर्ष, माहिती आहे का तुम्हाला?
पटपट आणि हो सर.
डॉक्टर श्रीकर परदेशी हे नाव ऐकलं?
हो सर, कॉपी मुक्ती का आंदोलन.
पट पडताळणी असा शब्द होता तो, आणि त्या काय म्हणता येईल, त्या निर्णयाशी संलग्न कोणते अधिकारी होते? श्रीकर परदेशी.
हो सर, 9-10ला होते सर. सर तिथे कलेक्टर.
येस.
सर, नक्की मला इश्यू माहीत नाही, पण पटपडताळणी म्हणजे सर जे मुलं गाळल्या जातात शाळेतून वगैरे किंवा शाळेतील संख्या मुलांची वगैरे त्याच्याशी रिलेटेड असेल.
अच्छा.
तुम्हाला असं वाटतं का <clears throat> की महाराष्ट्र जो आहे तो इतर राज्यांच्या तुलनेमध्ये मागे पडला आहे?
सर, असं म्हणता येणार नाही, कारण आपलं राज्य खूप इतर राज्यांपेक्षा बऱ्याच गोष्टीमध्ये प्रगत आहे आणि बरेच इन्व्हेस्टमेंट वगैरे चांगले होते, त्याच्यामुळे आपलं राज्य मागे आहे असं नाही आहे सर. एक प्रगत राष्ट्र आहे महाराष्ट्र भारतातील.
ओके. <clears throat> तुमचे छंद कुठले आहेत?
सर, मला वाचनाची आवड आहे.
काय वाचलं होतं तुम्ही?
सर, मी नुकतंच बुरा हे शरद बाविस्कर सरांचं आत्मचरित्र वाचलेलं सर.
काय त्यांचं म्हणणं काय?
सर, त्यांनी एक छोट्याशा खेड्यातून येऊन आणि ज्यांना इंग्लिशची सुद्धा भीती वाटायची ते पुढे जाऊन फ्रेंचमध्ये फिलॉसॉफर होतात, ही गोष्ट मला खूप भावली सर त्यातली.
त्यातनं मग समजा कुठल्याही सामान्य मुलाला गावातल्या करता येईल असं मला वाटतं का?
हो सर, इच्छाशक्ती असेल तर नक्कीच करू शकतो सर काही पण.
इच्छाशक्ती दिल्या पाहिजेत का सोयी उभ्या केल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे?
सर, इच्छाशक्ती तर असायलाच हवी, त्यासोबत तसे सोयी पण भेटायला पाहिजे सर. त्यांच्या सुदैवानं त्यांना चांगले लोक भेटले आणि ते घडले सर.
सध्या आपण कमी कशामध्ये पडतोय? आपण कशामध्ये कमी पडतोय? इच्छाशक्तीमध्ये का सोयींमध्ये?
सर, सोयींमध्ये मला तरी वाटते. कारण असं नाही आहे की ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये इच्छा नसते काही करण्याची, पण बऱ्याच वेळा त्यांना सोयी तेवढ्या नाही भेटत ॲज कम्पेअर टू शहरी भागातल्या मुलांपेक्षा.
हो. ठीक.